नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्येच आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 25 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे जी एक्झाम आहे ती TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की खालीलपैकी कोण महाराष्ट्राचे विद्यमान महसूल मंत्री आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, श्री राधाकृष्ण विखे पाटील. तर सध्याचे श्री राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्राचे काय विद्यमान महसूल मंत्री आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1 मे 1960 रोजी. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झालेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कर्मवीर भाऊराव पाटील. तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे घटनात्मक प्रमुख कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राष्ट्रपती. तर भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे घटनात्मक प्रमुख हे राष्ट्रपती असतात. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 4. तर सध्या महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठांची संख्या ही 4 आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, लेखणी या नामाचे अनेक वचन ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक सी, लेखण्या. तर लेखणी या नामाचे अनेक वचन हे लेखण्या होत असतं. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, स्वतःच्याच नात्यातील माणूस आपल्या विनाशास कारणीभूत ठरतो या आशयाची म्हण कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुन्हाडीचा दांडा गोतास काय. तर स्वतःच्याच नात्यातील माणूस आपल्या विनाशास काय कारणीभूत ठरतो, तर या आशयाची म्हण काय आहे बघा, तर कुन्हाडीचा दांडा गोतास काळ.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, मुलाहिजा न बाळगणे आहे. तर या वाक्यप्रचाराचा काय अर्थ काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पर्वा न करणे. तर मुलाहिजा न बाळगणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्वा न करणे असा होतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, भाषा या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भाषा. तर भाषा या शब्दाचे अनेक वचनी रूप हे भाषाच होत असतं. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखे भासते ती जागा म्हणजेच काय? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, क्षितिज. तर आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखे भासते तर त्या जागेला आपण क्षितिज असं म्हणतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, एखाद्या काव्यात चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक स्थानी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने येतात तेव्हा कोणता अलंकार होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, यमक. तर एखाद्या काव्यात चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक स्थानी एक किंवा अनेक अक्षरे काय वेगवेगळ्या अर्थाने येत असतात तर त्यावेळेस यमक अलंकार हा होत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कांचन. तर सोने या शब्दाचा समानार्थी शब्द हा कांचन आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, दाजीत्रण धरणे म्हणजेच काय? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शरणागती पत्करणे. तर दाजीत्रण धरणे म्हणजेच शरणागती पत्करणे होय. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता. तर या वाक्याचा काळ ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भूतकाळ. तर आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता तर या वाक्याचा काळ हा भूतकाळ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर 33व्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फ्रान्स. तर 33व्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या फ्रान्स या शहरात काय होणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.